Beed citizen live update.
Beed जिल्ह्यात देशी विदेशी दारूची वाहतूक अवैधपणे काही ठिकाणी सुरू असते. ग्रामीण पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक बालराजे दराडे यांनी पांगर बावडीच्या पुलाजवळ पाठलाग करून अशाच एका गाडीतून देशी विदेशी दारूचा मोठा साठा जप्त केला आहे. या कारवाईत सात लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. बोलेरो गाडीमधून देशी विदेशी दारूची तस्करी करण्यात येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक बालराजे दराडे यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांच्या टीमने सापळा रचला. मात्र गाडी पांगर बावडीच्या पुलाजवळ येताच पोलिसांना बघून चालकाने गाडी वेगानं पळवली. पोलिसांना संशय आल्याने त्यांनी गाडीचा पाठलाग करून सदर गाडीची झडती घेतली असता गाडीत साठ हजारांची विदेशी दारू तर सत्तर हजारांची देशी दारू आढळून आली. त्यामुळे पोलिसांनी बोलेरो कारसह सात लाख साठ हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. ग्रामीण पोलीस ठाण्यात आतिश मोराळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महादेव तुळशीराम म्हस्के राहणार बाहेगव्हाण, तालुका वडवणी, सिद्धेश्वर उत्तमराव देशमाने राहणार पिंपरखेड, तालुका वडवणी या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पानकर, पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे यांच्या टीमनं केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.